नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे डोंगरेला सेवल्याची भाजी घ्यायला, सेवले घ्यायला आणि काकडं घ्यायला. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओ पुढे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल माझा यूट्यूब चॅनल Pradip Dalvi vlogsमध्ये तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल Pradip Dalvi vlog आणि बाजूला जी घंटा आहे ती पण वाजवा. असं जेव्हा प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बघू शकता नवशू भाऊ आपले सेवला कापत आहे. दाखवा एकदा आम्हाला पण. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Pradip Dalvi, तुमचे स्वागत आहे Pradip Dalvi vlogsमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो डोंगराला सेवले घ्यायला. तर आम्ही सेवले आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी काकडं, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये काकडं आहे. आणि पुढे तुम्हाला आम्ही दाखवणार की भाजी कशा बनवतात ते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला तर
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही सर्व शेवले घरा घेऊन आले आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सेवली भाजीची कटिंग चालू आहे आणि सर्व कटिंग करून झालेलं सुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भाजी बनवण्यासाठी चालू आहे. चुलीवर टोप ठेवलेला आहे आणि भाजी काय करत आहे टोपामध्ये टाकत आहे सर्व सेवली, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता काकड्याचा खिमा बनवला आहे आणि खिमा बनवून त्याचा जो रसा काढलेला आहे तो रसा याच्यामध्ये टाकणार आहे, तर टाकत आहे नवशू भाऊ, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही लसूण कुटलेले आहे आणि लसूण आता तेलामध्ये टाकत आहे, तेल गरम झाले आहे, तुम्ही बघू शकता आता. तर मित्रांनो, इकडे फोडणी झालेली आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये चटणी मीठ मसाला सर्व अगोदर टाकलेला आहे.
तर मित्रांनो, आपली सर्व भाजी बनवून रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. नवशू भाऊ आपले टेस्ट करून दाखवणार आहे कसा लागतो तो. कशी आहे भाजी? मस्त ना?